जायचे कुणाला असते सोडून खेळ, येतेच परीती सूर्यास्ताची वेळ. जायचे कुणाला असते सोडून खेळ, येतेच परीती सूर्यास्ताची वेळ. हळूहळू दाटता मैदानी अंधार, घरी परता याचे. हळूहळू दाटता मैदानी अंधार, घरी परता याचे, अर्धाच राहतो खेळ. परतून घरी जाताना मग प्रश्न नव्या खेळाचे. परतून घरी जाताना मग प्रश्न नव्या खेळाचे, या कातर वेळेवरचे, त्या अंतिम हार जितीचे. आणि कुठले असतात हे प्रश्न? मी सरळ खेळलो सगळा सारा खेळ, की डावरडीचा जिंका याला केला. मी सरळ खेळलो सगळा सारा खेळ, की डावरडीचा जिंका याला केला. मी अंग चोरुनी उगा काढला वेळ, की सर्वस्वाने भिडलो या खेळाला. मी अंग चोरुनी उगा काढला वेळ, की सर्वस्वाने भिडलो या खेळाला. मी केले का या खेळावरती प्रेम? मी केले का या खेळावरती प्रेम? मी दिले न माझे जीव तोडूनी सर्व. हे प्रश्न नव्या खेळाचे, हे प्रश्न नव्या खेळाचे, या कातर वेळेवरचे. उत्तरात उत्तर आहे त्या अंतिम हार जितीचे. उत्तरात उत्तर आहे त्या अंतिम हार जितीचे.